मला असे गॅसचे पण आले 2700.
पण चांगलंच आहे ना, एक येतो सेफ आहे.
मग ते एक
सगळं जग जिंकू शकतो ना.
मग ते असं म्हटले बटेंगे तो कटेंगे, मग त्याचा काय अर्थ आहे?
ते तर आहेच ना, बटेंगे तो कटेंगेच ना. सगळे एकत्र असेल तरच सगळं होईल ना व्यवस्थित.
रहेंगे म्हणजे सब मिलकर मिलजुल कर मिलेंगे, एक संग रहेंगे तो आगे बढ़ेंगे और प्रोग्रेस करेंगे.
बरोबर आहे, एकता पाहिजे आपल्याला, आपल्यामध्ये, आपण आपल्या सगळ्यांमध्ये.
आपल्यामध्ये म्हणजे कोणामध्ये?
म्हणजे एकच नेता जर आपला चांगला असेल तर आपण सगळी जनता चांगली राहील.
ओके, म्हणजे एक नेता चांगला असेल तर बाकी सगळे चांगले राहणार.
हा.
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
नमस्कार, मी ओमकार, Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. 5 ते 7 दिवस राहिलेत निवडणुकांमध्ये मतदान होण्यासाठी आणि राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नेत्यांच्या सगळ्या सभा सुरू आहेत. मी आता कुठे, तर आता पुण्याच्या SP कॉलेजच्या ग्राउंडवरती आहे, जिथे थोड्याच वेळात नरेंद्र मोदी येणार आहेत. पुढे तुम्हाला दिसतंय की बघा, महायुती आणि पुणे असा बोर्ड दिसतोय, विकास पर्व पुण्याचा गर्व अशा पद्धतीने राहीम जुळवलाय. खरं तर पश्चिम महाराष्ट्र ज्या ठिकाणी एकेकाळी sharad pawar, त्यांच्यासोबत अजित पवार आणि त्यानंतर तिथून ज्या जागा एस्पेशली पुण्याच्या पट्ट्यात ज्या पुन्हा एकदा जागा गेल्या त्या भाजपकडे गेल्या. भाजपने नंतरच्या काळात त्या ठिकाणी स्वतःची पकड वाढवली आणि आता नरेंद्र मोदी आज पुण्याच्या सभेला येणार आहेत. आणि त्यानंतर नरेंद्र मोदींचं काय म्हणणं आहे आपण हे इथे सगळे ऐकायला बरेच लोक आले आहेत. बघा, वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक आले आहेत. मी आता इथे उभे, इथे काही महिला बसलेल्या आहेत सगळ्या, आपण त्यांच्याशी गप्पा मारू, बोलू नक्की काय त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे ते. नमस्कार, तुम्ही कुठून आलात ताई?
वडगाव बुद्रुक.
वडगाव मधून. लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हो, आले.
सगळ्यांना आले?
हो.
बरं, कधीपासून भाजपला फॉलो करताय?
भरपूर वर्ष झाले.
भरपूर वर्ष भाजप सोबत आहात. मग मला सांगा, आता मोदीजी आता मगाशी भाषण, तुम्ही नेहमी भाषण ऐकता का?
नाही.
नेहमी मोदींची भाषण नाही ऐकत का?
वेळ नाही मिळत ना, आता वेळ मिळाला.
वेळ नाही. बरं, मोदीजी म्हणतायत की एक रहेंगे तो सेफ रहेंगे, तर काय त्याचा अर्थ आहे?
चांगलाच आहे त्याचा अर्थ, पण सेफच राहत ना सगळे.
सेफ राहतील. ताई, तुम्हाला काय वाटतं, एक रहेंगे तो सेफ रहेंगे म्हणजे?
नाही, मला काय नाही बोलायचं.
नाही बोलायचं, ठीक आहे. ताई नमस्ते, तुम्ही कुठे आलात?
वडगाव बुद्रुक.
वडगाव म्हणजे वडगाव शेरी का? नाही, वडगाव बुद्रुक इकडे. ओके, वडगाव बुद्रुक. तर मला विचारायचं आहे की मोदीजी आता मगाशी एका भाषणात म्हटले की हम एक रहेंगे तो सेफ रहेंगे, तर काय म्हणजे तुम्ही काय बोध घेता याच्यामधून किंवा काय अर्थ काय याचा?
चांगले.
चांगलं आहे.
ताई, तुम्हाला माहिती आहे का एक रहेंगे तो सेफ रहेंगे? बोला की काय बोलत होत्या? बरं बरं बरं. नमस्ते, तुम्ही कुठून आलात सगळे ना?
मराठी नहीं आता है, मराठी नहीं आता है.
तो आप कहाँ से आए हो?
हम वडगांव से आए हैं.
वडगांव से आए. तो आप मोदी जी के भाषण सुनते हैं?
सुनते हैं.
सुनते हैं. तो आज उन्होंने भाषण में कहा कि एक है तो सेफ है, तो क्या कहना है उस पर?
क्या बोले? सुनाई.
एक है तो सेफ है, ऐसा कहा उन्होंने.
नहीं नहीं,
पता है आपको ये? नहीं, ये नहीं पता है आपको.
नहीं पता है ना.
ताई, तुम्हाला माहिती आहे का ते मोदी म्हणाले एक आपण एक है, एक है तो सेफ है, तर काय त्याचं काय ऐकलं का?
नाही. नाही माहित, नाही ऐकलं कधी.
नाही ऐकलं. बरं, यातलं या या तुम्ही बोलो, या सगळे बोलू आपण. मला सांगा, तुम्ही ऐकलं का भाषण?
पण चांगलंच आहे ना, एक आहे तो सेफ आहे.
मग ते एक
सगळं जग जिंकू शकतो ना.
व्हेरी गुड. मग ते असं म्हटले बटेंगे तो कटेंगे, मग त्याचा काय अर्थ आहे?
ते तर आहेच ना, बटेंगे तो कटेंगेच ना. सगळे एकत्र असेल तरच सगळं होईल ना व्यवस्थित.
Very interesting. बघा, मी समजून घ्यायचा प्रयत्न करतोय की काय नक्की या सगळ्या मागचं म्हणणं आहे. कारण हे बघा, पॉलिटिकल नरेटिव्ह सगळे चालू राहतात, इकडून असतात तिकडून असतात, कोण म्हणतं जुडेंगे तो जितेंगे, it is fine. मतदार, कार्यकर्ते आणि जे इथे आलेत स्वतःचा वेळ काढून आयुष्यात, त्यांचं या सगळ्यावरती काय म्हणणं आहे ते समजून घेतलं पाहिजे. ताई नमस्ते, तुम्ही कुठून आलात?
वडगाव बुद्रुक, वडगाव धायरी.
वडगाव धायरी. ओके. किती वर्षापासून भाजपला फॉलो करता?
15 वर्ष, खूपच दिवसापासून.
वा, हे पहिल्यापासून तुम्ही भाजपचे वोटर आहात. मस्त. मग मला सांगा, आता हे जे बटेंगे तो कटेंगे असं देवेंद्र फडणवीसांचं त्या दिवशी पोस्ट होती, तर काय त्याचा अर्थ आहे?
नाही समज.
नाही माहिती. बरं, एक है तो सेफ है, आता मोदी म्हणाले की एक रहेंगे तो सेफ रहेंगे,
बरोबर.
काय अर्थ त्याचा, तुम्हाला काय वाटतं किंवा तुम्ही त्यातून काय बोध घेतलाय?
नाही समजलं.
नाही. ठीक आहे. लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय आणखी की नक्की ज्या पद्धतीने राजकीय नेते यंदा निवडणुकांचं नरेटिव्ह सेट करतायत, त्या नरेटिव्ह लोकांपर्यंत काय कितपत पर्क्युलेट झालंय आणि त्याबद्दल त्यांनी काही बोध घेतलाय का हे बघण्याचा सुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता प्रयत्न करणार आहोत. अर्थात मी या ठिकाणी महिला आहेत, आणखी तिकडे काही लोक आहेत, आपण सगळ्यांशी मस्त बोलू. ताई नमस्ते, तुम्ही कुठं आलाय?
वडगाव बुद्रुक.
वा वा, हे सगळे वडगाव मधले एरिया दिसतोय. बरं बरं. मग मला सांगा, ते बटेंगे तो कटेंगे म्हणजे काय नक्की?
नाही माहिती.
नाही माहिती यांना पण नाही माहिती. काय झालंय बरं? थांबा, आणखी काही लोक आहेत का आपण त्यांना विचारू. आता मी कारण काय झालं, सोलापूरची सभा ऐकवतो, त्या सोलापूरच्या सभे म्हणजे बघा, मोदीजी सोलापूरवरून पुण्याला येणार आहेत, ज्या सभेसाठी मी आता इथे थांबलोय, तर त्या सभेत ते असं म्हणाले, त्यांनी जातींचा पण काही उल्लेख केला की काँग्रेस कशा पद्धतीने जातीजातीमध्ये भेद करते याचा पण त्यांनी उल्लेख केला. म्हणजे मला एक तो मेसेज पण माझ्याकडे कदाचित असावा की त्यांनी नक्की काय म्हटलंय ते, आपण त्याच्यावर पण विचारू लोकांना की त्यांचं नक्की काय म्हणणं आहे या सगळ्यावरती. ते सोलापुरात मोदीजी काय म्हणाले कि कांग्रेस चाहती है कि पाटकर, हमारा जो पाटकर है वो कासार से लड़े, सुतार जाति गुरव से भिड़े और गुजर निलगा से लड़े और खाटिक जो है लोधा उनमें भी टकराव हो जाए. तो इस तरह से काँग्रेस चाहती है की जाती जाती में इशू हो जाए, तर असं मोदींचं म्हणणं होतं. अर्थात लोकांचं काय म्हणणं आहे आपण ते पण समजू. ताई नमस्कार, कधीपासून भाजप सोबत आहात?
10 वर्ष झालं.
वा वा. आणि त्याआधी
त्याआधी नव्हतं.
नाही? त्याआधी. बरं, लाडकी बहिणीचे पैसे कोणाकोणाला आले तिथे? आलेत सगळ्यांना? सगळे हप्ते आलेत? वा वा, 7,500 आलेत सगळ्यांना. बापरे, एक मिनिट, ही केस स्टडी भारी आहे. 10.5 कसे गेले तुम्हाला?
मला असे गॅसचे पण आले 2700.
वा वा, म्हणजे ते 3 सिलेंडर मिळणार त्याचे. मस्त. सिलेंडरचे आणखी कोणाला आले? कारण मला अजून कोणाला दिसलेलं नाही सिलेंडरचे पैसे आले. तुम्हाला आलेत का सिलेंडर?
आम्हाला लाडक्या बहिणीचे पण नाहीत ना, काहीच नाही. आम्ही त्याच्यात वयच बसत नाही.
पण घरात दुसरं कोणी अप्लाय केलं होतं का?
आम्हाला मोदीजीने पंतप्रधान आवास योजनेमध्ये घरं पण दिल्यात. तिथून आम्ही आलात. तिथूनच
आवास योजना पण, गॅस पण, लाडकी बहीण पण, क्या बात आहे. सगळ्या योजनांचा लाभ मिळाला यांना. Very good. मी तेच विचार केला की 10.5 कसं काय त्यांना हे झालं ते विचारू. हा, तुम्ही कुठून आलाय?
मी नांदेड सिटी. पंतप्रधान आवास योजना, नरेंद्र मोदींनी ज्यांना घरं दिले त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे की नरेंद्र मोदींना बघण्याची खूप उत्सुकता आहे त्यांच्या.
पहिल्यांदा त्या सभेला?
पहिली नाही, दुसरी तिसरी वेळ आहे ही.
पण मग तुम्ही भाजपचे म्हणजे काय पदाधिकारी आहात, कार्यकर्ता आहात की नॉर्मल?
नाही, मी सोशल वर्कर आहे, पण मी त्यांची चाहती आहे खूप.
बरं, ते आता असं म्हणाले की आता मी जस्ट म्हणजे सोलापूरचं भाषण ऐकवतो, त्यात ते म्हटले की एक रहेंगे तो सेफ रहेंगे, म्हणजे काय?
मला असं वाटतंय सगळ्या योजना देऊन बायकांना सुखकर लेवलला त्यांनी एक स्टेज दिलेली आहे. त्यामुळं सगळ्या बायकांचं खूप त्यांच्या वतीने मी आभार मानते त्यांचे की योजना देऊन त्यांनी खूप.
ते तुम्हाला योजनेचा लाभ मिळाला अर्थात, त्यात काय माझं हे नाही. त्यांचं म्हणतात की एक रहेंगे तो सेफ रहेंगे, त्याचा काय अर्थ आहे?
एक रहेंगे म्हणजे सब मिलकर मिलजुल कर मिलेंगे, एक संग रहेंगे तो आगे बढ़ेंगे और प्रोग्रेस करेंगे, प्रोग्रेस करेंगे.
मग तुम्हाला नितेश राणे माहिती आहेत का?
माहिती आहे.
मग नितेश राणे असं म्हणतात की आजकाल त्या मशिदींमध्ये तर निवडणुकींसंदर्भात प्लॅनिंग चाललंय, तुम्हाला असं वाटतं का?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. सगळे हिंदू एकत्र राहिले तर आपण आगे कुछ करू शकतो.
त्यांचं नमस्ते, तुम्ही कुठं आलात?
पुण्यातूनच आलोय, पुण्यातून आलोय.
पुण्यातून कुठे?
नांदेड city, Nanded city.
Nanded city. सरकारी कोणत्या योजनेचा लाभ मिळाला का रिसेंटली?
हो, लाडकी बहीण योजना.
आणखी?
आणखीन सुखसुविधा आहेत चांगल्या.
बाकी सुविधा आहेत चांगल्या. ट्रॅफिक कमी झालं का नांदेड सिटीचं?
हो, कमी आहे.
झालं ना कमी? Very good. पुण्यातलं ट्रॅफिक कमी झालं त्यांच्या एरियातलं ते म्हणतात. Very nice. बरं, मला आता सांगा की मधल्या काळात बरेच प्रचार चालला होता, तेव्हा ते म्हटले की बटेंगे तो कटेंगे, तर ते काय नक्की?
बरोबर आहे, एकता पाहिजे आपल्याला, आपल्यामध्ये,
आपल्यामध्ये म्हणजे कोणामध्ये?
आपल्या सगळ्यांमध्ये.
बरोबर. मी तेच म्हटलं की आपल्यामध्ये म्हणजे नक्की कोण? हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. नमस्ते ताई, तुम्ही कुठे आलात?
नांदेड सिटी.
नांदेड सिटी सगळे. बरं, ते एक है तो सेफ आहे म्हणतात, ते काय नक्की?
कोणतं?
एक एक रहेंगे तो सेफ रहेंगे असं म्हणतात, ते काय नक्की?
एक रहेंगे तो सेफ रहेंगे, मतलब म्हणजे एकच नेता जर आपला चांगला असेल तर आपली सगळी जनता चांगली राहील.
ओके, म्हणजे एक नेता चांगला असेल तर बाकी सगळे चांगले राहणार, असं आहे ते.
हा हा.
मग ते बटेंगे तो कटेंगे काय?
नाही, काय माहित नाही.
ते नाही माहिती. ते बटेंगे तो कटेंगे काय त्यांना माहिती नाही, पण त्यांचं म्हणणं आहे नेता एक असेल तर सगळे सेफ राहतील. आता नुकतंच म्हणजे काय मी लोकांच्या भावना विचारण्याचं कारण असं आहे की हे राजकारण किंवा आतापर्यंत एक गोष्ट झाली की अगदी 5 ते 7 दिवस राहिले जातात निवडणुकांना म्हणजे मतदानाला, पण महायुती असेल ना तर महाविकास आघाडी असेल, एक स्टेट वाईज अजून कोणतं आहे, पूर्ण स्टेट वाईड स्टेट किंवा पूर्ण एक अम्ब्रेला स्टेट वाईज अजून कोणता अजेंडा सेट करू शकलेला नाहीये. त्यामुळे स्थानिक मुद्द्यांवरती निवडणुका राहतात का हे बघणं महत्वाचं आहे. आणि जो अजेंडा सेट करायचा प्रयत्न होतोय त्याच्या प्रतिक्रिया काय आहेत हे या सगळ्या आपल्याला. ताई नमस्ते, तुम्ही कुठून आलात?
नांदेड सिटी.
नांदेड सिटी सगळे. बरं, ते बटेंगे तो कटेंगे नक्की काय ऐकलं का तुम्ही?
नाही.
नाही ऐकलं. बरं, तो एक हे तो सेफ आहे वगैरे ते ऐकलंय
तेच ते ज्या बोलले तेच.
जसं की,
म्हणजे एक जण म्हणजे सगळ्यांना सेफ, एक जण सेफ असलं तर सगळ्या जणांना सेफ आपण राहू शकतो असं.
पण म्हणजे एक जण सेफ कोण राहायला पाहिजे किंवा बाकीचे सेफ राहतील?
सगळेच जण, सगळेच जण.
तू थोडं मला समजून सांगा म्हणजे कळेल.
नाही.
ठीक आहे, हरकत नाही. तिकडे आणखी त्या ठिकाणी काही महिला आपण त्यांच्याशी पण बोलू. ताई तुम्ही कुठं आलाय?
नांदेड सिटी.
ते वडगाव, इकडून नांदेड सिटी. बर, लाडकी बहिणीचे पैसे मिळाले?
हो, मिळाले.
सगळे पैसे आलेत?
हो, आले.
सगळे पैसे आले.
हो.
मग आज मोदींच्या सभेसाठी येण्याचं काय प्रयोजन? तुम्ही भाजपच्याच कार्यकर्ता आहात, फॉलोअर आहात की आणखी काही वेगळं कारण आहे तुमचं?
नाही, भाजपचेच.
भाजपचं काम करताय पहिलं?
हो.
बरं बरं. मग मला आता सांगा की मग आता हे जे सांगितलं जातं की बटेंगे तो कटेंगे वगैरे अशा पद्धतीचं, किंवा त्यानंतर इकडे म्हणतात की एक रहेंगे तो सेफ रहेंगे, तर काय तुमचं मत यावर?
एक रहेंगे तो सेफ रहेंगे, ते बरोबर आहे ना?
म्हणजे थोडं मला समजून सांगा, म्हणजे थोडं.
<laughs> नाही हो ना, ते काय नाही सांगत.
नाही, बऱ्याच महिला आहेत, भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी लोक आलेत, सगळ्यांशी बोलू. बघा, सरकारी योजनांचा लाभ मिळाले पण इथे बरेच जण आहेत. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे फक्त लाडकी बहिणीपर्यंत मर्यादित गोष्टी नाहीत. तर मला एक पहिलं उदाहरण सापडलं की ज्यांना सिलेंडरचे पण पैसे आलेत, कारण मी बऱ्याच ठिकाणी फिरतोय राज्यात, अजून तरी ते सिलेंडरचं कोणाचं झालंय असं आताच्या घडीला दिसत तरी नाहीये ते. तर नक्की आणखी कोणाकोणाचं काय म्हणणं आहे का अजून? तिकडे आपण कोण दिसतंय एकदा त्यांच्याशी बोलू. ताई, तुम्ही तुमच्यातलं कोणी लाडक्या बहिणीला अप्लाय केलं होतं का? लाडकी बहीण योजना अप्लाय केलं होतं का तुम्ही?
हो, आलेले.
पैसे आलेत सगळे.
हो.
त्या व्यतिरिक्त आणखी कोणत्या याचा लाभ मिळालाय? सरकारी योजना नाही अजून कोणता?
नाही, अजून नाही मिळाले.
सिलेंडर
हो, मिळालेलं आहे.
3 सिलेंडर मिळणार होते, ते आले का?
नाही, तीन नाही, एकच आलेलं आहे.
एक आलाय, पण एक आलाय तुम्हाला गव्हर्नमेंट कडून. चला बढिया. मग आता तुम्ही भाजपला कधीपासून फॉलो करता?
नाही, भाजपला कधीपासून फॉलो करताय तुम्ही? की तुम्ही आज इथे मोदीजींसाठी आलाय?
हा, बघायला आले.
बघायला आलाय तुम्ही?
हो.
पण बघायला आला की मत पण देणार आहे?
आ?
बघायला आला की मत देणार आहे?
हो, मत पण देणार आहे.
मत पण देणार आहे.
हो.
बरं,
मत इथे नाहीये, नागपूरला आहे.
तुमचं नागपूरला आहे, पण नागपूरला जाऊन भाजपला करणार तुम्ही मत.
हो.
<laughs> बरं, मग मला सांगा आता, देवेंद्रजींनी ते ट्विट केलं होतं, एक है तो सेफ है, तर काय त्याचा अर्थ आहे?
हा.
सांगून टाका ना, काय त्याचा अर्थ आहे? आहे का लक्षात?
नाही.
ठीक आहे. बघा, भाषणं सुरू झाली आहेत. मला असं वाटतं ही थांबण्याची योग्य वेळ आहे. थोड्या वेळात नरेंद्र मोदी येतील बहुतेक. धीरज घाटे इथे बोलतायत, शहर अध्यक्ष. आता भाषणं एक एका एक एका नेत्याची सुरू होतील. वेगवेगळ्या ठिकाणून महिला आल्यात. आणखी कोणाचं काय म्हणणं आहे, काय सांगणं आहे, सगळ्यांच्या गोष्टी मस्त समजून घेऊ. पण नरेंद्र मोदी काय बोलतात हे म्हणणं महत्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे, मागच्या वेळी ते इथे आल्यानंतर पवारांवरती टीका झाली होती, भटकती आत्मा हा त्यांनी शब्दप्रयोग केला होता. त्याचे काहीतरी पॉलिटिकल रिपरकशन्स परत भाजपला सहन करावं लागले. महायुतीत काही प्रमाणात त्यावर बॅकफूटवर गेली. पण अमित शहांचं वक्तव्य असेल, आणखी मोदींचं काय असेल, या सगळ्याचा भाजपला इथे फायदा होतो की त्याचं नुकसान होतंय हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन गोपाळ हरण्यासोबत मी ओमकार आवळे, आज थेट पुण्यावरून.